श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. उत्तर प्रदेशातल्या लखनौ इथल्या उत्तर प्रदेश संरक्षण कॉरिडॉर अंतर्गत BrahMos integration and testing facility सेंटरमध्ये तयार करण्यात आलेल्या ब्राह्मोस क्षेपणास्त्राच्या पहिल्या तुकडीला संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी काल हिरवा झेंडा दाखवला. या ऐतिहासिक कामगिरीमुळे विविध क्षेत्रात जागतिक स्तरावर आपला ठसा उमटवणाऱ्या भारतानं संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भरतेच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल टाकलं आहे. ब्राह्मोस क्षेपणास्त्रामुळे भारताच्या संरक्षण सिद्धतेत झालेली वाढ आणि संरक्षण क्षेत्रातल्या आत्मनिर्भरतेमुळे भारताचं जागतिक स्तरावर वाढलेलं प्राबल्य याविषयी तज्ज्ञांनी केलेलं विश्लेषण आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, भारतानं गेल्या काही वर्षांमध्ये उद्योग, आरोग्य, अंतराळ आणि संरक्षण अशा विविध क्षेत्रांमध्ये प्रगती साधून आपला जागतिक स्तरावर दबदबा निर्माण केला आहे. लखनौ इथं काल भारतीय बनावटीच्या ब्राह्मोस क्षेपणास्त्राच्या पहिल्या तुकडीचं झालेलं अनावरण हे संरक्षण क्षेत्रात भारताला आत्मनिर्भर बनवण्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीनं एक ऐतिहासिक पाऊल म्हणावं लागेल. या कार्यक्रमात बोलताना ब्राह्मोस हे फक्त एक क्षेपणास्त्र नसून देशाच्या वाढत्या स्वदेशी क्षमतांचं ते प्रतीक आहे, असं प्रतिपादन राजनाथ सिंह यांनी केलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये ब्राह्मोसनं केलेल्या कामगिरीचा उल्लेख करताना सिंह यांनी हे क्षेपणास्त्र आता केवळ चाचणीपुरतं मर्यादित राहिलं नसून ते राष्ट्रीय सुरक्षेचा सर्वात मोठा प्रत्यक्ष पुरावा ठरल्याची ग्वाही दिली. पाकिस्तानच्या भूभागाचा प्रत्येक इंच आता ब्राह्मोसच्या टप्प्यात असल्याचंही त्यांनी सांगितलं. या ब्राह्मोस क्षेपणास्त्राची वैशिष्ट्य आणि त्याचं महत्त्व याविषयी संरक्षण क्षेत्रातले पत्रकार समीर कर्वे यांच्याकडून जाणून घेऊया.
भारत आणि रशिया यांच्या संयुक्त प्रकल्पातून जन्माला आलेलं असं क्षेपणास्त्र आहे आणि भारतातून DRDOनी विकसित करण्यामध्ये त्याचा महत्त्वाचा वाटा आहे. त्याचबरोबर गोदरेज आणि अन्य खाजगी उद्योगांचाही त्यात मोठा वाटा राहिलेला आहे. अत्यंत तंत्रकुशल अशा आपल्या मनुष्यबळाचा त्याच्यात महत्त्वाचा योगदान राहिलेलं आहे. हे क्षेपणास्त्र त्याचं सामरिक महत्त्व आपण त्याच्याकडे येऊया की हे स्वनातीत वेगाने म्हणजे ध्वनीपेक्षाही अधिक वेगाने जाणार मार्गक्रमण करणारं असं क्षेपणास्त्र आहे. त्यामुळे त्याचं वेगवान उड्डाण हे त्याचं महत्त्वाचं बलस्थान आहे. सुरुवातीला ते जहाजांच्या विरोधात म्हणजे युद्धनौकांचा निपात करण्यासाठी म्हणून त्याची निर्मिती झाली होती, पण अर्थातच काही लगेच पुढच्या काही वर्षातच त्याचं विकसन अशा प्रकारे झालं की ती भूमीवरील लक्ष्यांचा भेदही ते करू शकतं. त्याच्यासाठी त्याची उपयुक्तता सिद्ध झालेली आहे. या क्षेपणास्त्राची चपळाई म्हणजे त्याचा वेग जवळपास ताशी 3500 किलोमीटर इतक्या वेगाने ते मार्गक्रमण करतं. त्यामुळे त्याचा वेग ही त्याची चपळाई त्याची आपण म्हणू ही त्याची महत्त्वाची उपलब्धी आहे. त्याच्याचबरोबर त्याचा पल्ला साधारण 300 ते 450 किलोमीटर इथपर्यंत त्याचा पल्ला आहे आणि याच्याबरोबर त्याच्या पुढच्या काळात त्याचा पल्ला अधिकाधिक वाढवण्याकडे आपला आता कल आहे आणि त्याच्यावर अधिक संशोधन आणि विकास त्याचा सुरू आहे. लक्ष टिपण्यातील त्याची अचूकता ही अत्यंत म्हणजे प्रमाणाने सिद्ध झालेली आहे. टोमोहॉकसारखी जी क्षेपणास्त्र आहेत त्याच्या तुलनेत जरी हे क्षेपणास्त्र बघितलं तर ह्याचं अनेक कित्येक पटींनी याची सिद्धता आत्तापर्यंत चाचण्यांमध्ये सिद्ध झालेली आहे. फाईल अँड फॉरगेट ज्याला इंग्रजीत म्हणतो की एकदा क्षेपणास्त्र डागलं की त्याचा ते त्याच्या लक्ष्याचा अचूकपणे वेध घेणारच याची हमखास अशी खात्री असते. अशा प्रकारचं हे क्षेपणास्त्र, अशी यंत्रणा आणि प्रणाली त्याच्यामध्ये आहे. म्हणजे अत्यंत उच्च दर्जाचं सॉफ्टवेअर पण त्याच्यात आता वापरण्यात आलेलं आहे. त्याची भेदक शक्ती ही अत्यंत बलशाली अशा प्रकारची आहे. त्याच्यात 200 ते 300 किलोपर्यंतचा दारुगोळा त्याच्यावरून नेता येतो. याचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हे क्षेपणास्त्र आहे ते नौदलाच्या युद्धनौका किंवा पाणबुड्या, त्याचप्रमाणे लढाऊ विमानं आणि अर्थातच जमिनीवरूनही अशा चारी माध्यमातून ते डागता येतं आणि त्यामुळेच शत्रूंनी कुठल्याही माध्यमातून आपल्यावर हल्ला केला तर त्याचं प्रत्युत्तर देण्यासाठी आपण तो शत्रू ज्या प्रकारे विचार करेल त्याच्यापेक्षा वेगळ्या लॉन्चिंग पॅडवरून किंवा वेगळ्या रणभूमीवरून आणि त्या छुप्या रणभूमीवरून आपण ते शत्रूवर डागू शकतो, त्यांचा निपात करू शकतो. अशा प्रकारची क्षमता या क्षेपणास्त्रामध्ये आहे. शत्रूच्या कचाट्यात म्हणजे त्याच्या रडारमध्ये ते सहसा पटकन येत नाही, ही आणखीन एक महत्त्वाची बाब आहे. आणि सामरिक किंवा युद्धाच्या डावपेचांमध्ये व्यूहरचना आखताना हे अत्यंत गरजेचं असतं. आपल्या पारंपरिक जे आपले शत्रू आहेत, राष्ट्र आहेत की ज्यांनी आपल्याला आत्तापर्यंत जेरीस आणलेलं होतं, तर त्याच्यावरती जरब बसेल का? तर नक्कीच बसेल. आणि याचा धसका ऑपरेशन सिंदूरमध्येही पाकिस्ताननी पुरेशा प्रमाणात घेतला असेल, कारण ऑपरेशन सिंदूरमध्ये असं आपल्याला म्हणता येईल की तसं बघितलं तर प्रथमच या क्षेपणास्त्राचा प्रभावीपणे उपयोग आपण प्रत्यक्ष रणभूमीवरती केला आणि त्याच्यामध्ये आपल्याला योग्य फलनिष्पत्ती आली, कारण आपण पाकिस्तानचे जे हवाई तळ होते त्याचं आपण अत्यंत मोठ्या प्रमाणात असं नुकसान करू शकलो आणि त्यांची जी आपल्या विरुद्ध युद्ध छेडण्याची जी शक्ती होती त्याला मोठा धक्का पोचवला. अनेक त्यांच्या सुविधा ज्या होत्या त्या तिकडच्या युद्धाच्या त्या आपण नेस्तनाबूत करू शकलो. त्याच्यात ब्रह्मोस या क्षेपणास्त्राचा मोठा वाटा होता असं आपल्याला म्हणता येईल. गेल्या अनेक वर्षामध्ये असं म्हटलं जायचं की भारत हा संरक्षण सामग्रीचा खरेदीदार आहे आणि तो फक्त ग्राहक आहे इतर देशांसाठी. आता तशी परिस्थिती राहिलेली नाही. आता बहुतांश आपली युद्धसामग्री निर्मिती आहे ती आपल्या भारतातच शक्य होऊ लागलेली आहे. त्याच्यात आपल्या बराच पल्ला अजून गाठायचा आहे हे खरं आहे, पण आपण 65% हे प्रमाण आपलं नेलेलं आहे, ही पण अत्यंत कौतुकास्पद अशी बाब आता आपल्याला म्हणता येईल. आपल्या शास्त्रज्ञांचं योगदान ह्याच्यात खूप मोठं राहिलेलं आहे. त्याचप्रमाणे जे लघु उद्योजक MSME म्हणतो ते आणि मोठे उद्योगही, तर त्यांचंही एक वेगळ्या प्रकारचा समन्वय इथे साधला गेलेला आहे. त्यामुळे आपण अर्थव्यवस्थेचा जेव्हा विचार करू त्यावेळेला असं आपल्याला म्हणता येईल की इथे अर्थव्यवस्था ही काय फक्त निर्मितीने किंवा म्हणजे संरक्षण हा एक भाग आलाच, पण त्याच्या पलीकडेही जाऊन अशा उद्योगांना म्हणजे अशा प्रकल्पांना बळ देण्यासाठी हे सर्व उद्योग एकत्र येत आहेत. मोठ्या प्रमाणात आता इथेच जवळपास 3000 रोजगार तयार होणार आहेत आणि त्याच्यात अप्रत्यक्षप्रमाणे रोजगारांची संख्याही मोठ्या प्रमाणात असणार आहे. तर ते एक आणखीन आपल्याला महत्त्वाची अशी गोष्ट ती आपल्याला पुढे घेऊन जाणारी ठरणार आहे.
आज जगात अनेक देशांमध्ये वाद, संघर्ष, तणाव आणि युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर प्रत्येक राष्ट्र स्वसंरक्षणाच्या दृष्टीनं स्वयंसिद्ध होण्याचा प्रयत्न करत आहे. यात पाश्चिमात्य देश आघाडीवर असले तरी दक्षिण आशियात भारतानंही संरक्षण क्षेत्रातली आपली स्वयंसिद्धता सिद्ध करून आपलं स्थान निर्माण करण्यात यश मिळवलं आहे. गेल्या काही वर्षांमध्ये भारतानं संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भर बनण्याच्या दिशेनं जोरदार पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. नाशिकमध्ये संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते HALच्या पहिल्या LCA Mk-1A लढाऊ विमानाचं नुकतंच झालेलं अनावरण असो, HTTT-40 प्रशिक्षक विमानांसाठी नवीन उत्पादन लाईनचं केलेलं उद्घाटन असो, भारतीय नौदलाच्या ताफ्यात उदयगिरी आणि हिमगिरीसारख्या अत्याधुनिक युद्धनौकांचा समावेश असो किंवा उत्तर प्रदेशमध्ये काल झालेली ब्राह्मोस क्षेपणास्त्राच्या पहिल्या तुकडीची तैनाती असो, ही सर्व भारतानं संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भर होण्याच्या दिशेनं उचललेली महत्त्वाची पावलं म्हणावी लागतील. भारताच्या संरक्षण क्षेत्रातल्या आत्मनिर्भरतेच्या या प्रवासाविषयी बोलताना निवृत्त सैन्य अधिकारी कर्नल राजन फडके यांनी सांगितलं.
काल आपले संरक्षण मंत्री राजनाथ सिंगनी ब्रह्मोसचं जे उद्घाटन केलं त्याचा अर्थ हाच निघतो की आपण किती आत्मनिर्भर झालेलो आहोत. मला आठवते 30-40 वर्षापूर्वी आपल्याकडे साधी रायफल सुद्धा बनवण्यात येत नव्हती. बाहेरून आपण सगळं बनवून घ्यायचो. आपल्याकडे RPG-7 रशियामधनं यायची, रॉकेट लॉन्चर 84 mm स्वीडनमधनं आलेलं असायचं. आपल्याकडे टँक सुद्धा सेंच्युरियन, त्याच्यानंतर वैजयंता पण बनवण्याचा प्रयत्न केला आणि सेकंड वर्ल्ड वॉरचं इक्विपमेंट, असं सगळं असून आपण काही क्षेत्रामध्ये किंवा विमानाच्या क्षेत्रामध्ये आपण काही बनवू शकलो नाही. आणि बघायचं झालं तर जहाजांच्या क्षेत्रामध्ये काही बनवू शकलो नाही. पण ह्या 5-10 वर्षात जो व्यापार वाढलेला आहे संरक्षणामध्ये, जितकं आत्मनिर्भर बनवण्यासाठी ह्या सरकारने आणि श्री मोदीजींनी जेवढं सगळ्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे. पहिल्यांदा काय होतं, 40 वर्षापूर्वी, 30 वर्षापूर्वी आपण सगळं आयात करायचो, आपल्याकडे काहीच बनत नव्हतं आणि त्याच्यावरती प्रचंड खर्च व्हायचा. पण आता अशी गोष्ट आहे की आपण आयात जास्त करतच नाहीये, पण आपण आपली शस्त्र निर्यात करतोय. म्हणजे हे ब्रह्मोस बद्दल जे आहे, हे ब्रह्मपुत्रा आपल्याकडची नदी आणि रशियाची नदी ते कंबाईन होऊन ब्रह्मोस केलेलं आहे. रशियाच्या कोलॅबरेशननी बनवलेलं आहे, पण ते पहिल्यांदा कोलॅबरेशननी बनवलं, पण काल जे उद्घाटन झालं ते कम्प्लीट इंडियनाइज्ड आहे आणि आपण ते एक्सपोर्ट केलंय, इंडोनेशियाला आपण दिलेली आहे ब्रह्मोस. आणि या ब्रह्मोसचा एफेक्ट किती आहे ते आपण सिंदूरमध्ये बघितलेलं. मला त्याच्याबद्दल जास्त काही बोलायची आवश्यकता नाही, कारण त्याची रेंज पण जास्त आहे आणि ॲक्युरसी आहे. परत दुसऱ्या हवाई क्षेत्रात आपण विमानं बनवायला सुरुवात केलेली. तेजस मार्क 1चं 2-3 दिवसापूर्वीच राजनाथ सिंगनी नाशिकमध्ये इनॉग्रेशन केलं, त्याचा पहिला प्रोटोटाईप उडवून घेतला आणि टेस्ट झाला आणि आपण त्याच्यामध्ये सुद्धा प्राधान्य मिळवलेलं आहे. जर जहाजांच्या बाबतीत म्हणायचं तर शिप बिल्डिंगमध्ये, जहाजं बांधण्यामध्ये आपण आपल्या स्वतःच्या न्यूक्लिअर सबमरीन आर्यन किंवा एअरक्राफ्ट कॅरियर्स हे बनवायला सुरुवात केली. म्हणजे भारताने या आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तिन्ही क्षेत्रातली नुसतीच शस्त्र नाही, क्षेपणास्त्र, शस्त्र, जहाज, विमानं आणि पाहिजे ते आपण बनवून आपला जो डिफेन्स एक्सपोर्ट आहे तो एवढा आहे की कधी आपण आयुष्यात आमच्या त्या वेळेस आम्ही आर्मीमध्ये असताना बघितलं होतं की कधी आम्ही विचार पण केला नव्हता की भारत कधी अशी अस्त्र शस्त्र बनवू शकेल किंवा निर्यात करेल. डिफेन्स एक्सपोर्ट आपला वाढत चाललेला आहे. प्रत्येक माणसाला आपली सिस्टम पाहिजे आहे. आपली सिस्टम परत ही जी बनवली एअर डिफेन्ससाठी, जी बनवली तीर वगैरे, आणि त्याच्यामुळे आपल्याला सिंदूरमध्ये जो फायदा झाला तो इस्रायली आयरन डोमच्या बरोबरचा किंवा त्याच्या तोडीचा आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला बाहेरून इतर देशांकडून मागणी येत आहे की आमच्यासाठी पण बनवा, आम्हाला बनवून द्या, आम्हाला बनवून द्या. तर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स ह्या तीनही सर्व्हिसेससाठी जे प्रचंड कार्य सुरू आहे, हे कसं झालंय की पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपमुळे झालेलं आहे. याच्यामध्ये आर्टलरी गन्स आहेत. आता आर्टलरी गन्स आपल्या पुण्यामध्ये भारत फोर्जमध्ये बाबा कल्याणी बनवतात. अत्यंत सुंदर रीतीने आपण गन्स बनवतोय. आपल्याकडे मीडियम रेंज गन्स आपण बाहेरून घ्यायचो, ते आपण बोफर्स वगैरे घेतल्या, पण त्याच तोडीस तोड आपण गन्स बनवतोय, आपण रॉकेट लॉन्चर बनवतोय, आपण क्षेपणास्त्र बनवतोय, जहाजं बनवतोय, विमानं बनवतोय. काय राहिलेलं आहे आपल्याकडे? छोटे छोटे राष्ट्रातले सगळे ऑर्डर प्लेस करतायत की आम्हाला ब्रह्मोस द्या, आम्हाला ब्रह्मोस द्या, आम्हाला हे द्या, आम्हाला आकाश द्या, आम्हाला तीर द्या, आम्हाला ही सिस्टम द्या, आम्हाला ती सिस्टम द्या, रडर सिस्टम द्या. ही जी आता जी परिस्थिती आहे आलेली आहे ती फक्त या प्रायव्हेट पार्टनरशिपमुळे आलेली आहे. DRDOनी काम करणं सुरू केलेलं आहे.
HAL सुरू केलेलं आहे. आतापर्यंत काय होतंय, ह्या लोकांच्याकडं, ह्या DRDO कडं कुणी लक्ष दिलेलं नव्हतं. त्यांना काही प्रयोग करायचे असतील, काही टेस्टिंग करायचं असेल, त्याच्यासाठी पैसे नव्हते, हे नव्हतं. पण आता जे बजेटिंग झालेलं आहे त्याच्यामुळे आपल्याकडे एवढी समृद्धी वाढलेली आहे हत्यारांची की आपण एक एक्सपोर्टिंग नेशन झालेलो आहे की सबंध जगामध्ये आपली सगळेजण वाहवा करतायत की बघा यांनी काय काय बनवलेलं आहे. आपण एअरक्राफ्ट कॅरियर्स बनवतोय, आपण शिप बिल्डिंग मध्ये आहे, आपण तेजस बनवतोय मार्क 1, आपण राफेलचं सुद्धा आता त्यांचं बोलणं झालेलं आहे की राफेल सुद्धा इथं बनतील आणि आपले सायंटिस्ट बनवतायत आणि आपले कारीगर बनवतायत. ही भारताला प्रचंड अभिमानाची गोष्ट आहे. आत्मनिर्भर होणं आपल्याला जरुरी आहे. कारण काय आहे की जर आपण दुसरीकडनं हत्यारं घेत राहतो तर ऐन युद्धाच्या वेळेस काय होतं की ती राष्ट्र जी आपल्याला हत्यारं देतात त्यांचे स्पेअर पार्ट देत नाही आणि ते स्पेअर पार्ट द्यायला नानुकूर करतात किंवा ते उशिराने देतात, त्याच्यामुळे त्या हत्याराचा आपल्याला उपयोग होत नाही. पण आता आत्मनिर्भर झाल्यामुळं आपण आपलंच बनवतोय हत्यार, आपले स्पेअर पार्ट्स आहेत, तर त्याच्यामुळे आपल्याला कुठल्याही पुढील युद्धात किंवा पुढील काही घटनामध्ये, चकमकीमध्ये आपल्याला व्यत्यय यायचं कारण नाही, कारण आपण आत्मनिर्भर झालोय.
श्रोते हो, या अगोदर म्हणजे वर्ष 2008मध्ये INS Ranveer या विनाशिकेवरून ब्राह्मोस क्षेपणास्त्राची पहिली यशस्वी चाचणी करण्यात आली होती. त्यावेळी युद्धसामग्री खरेदी करणारा देश अशी भारताची जागतिक स्तरावर ओळख होती. मात्र आज भारतानं संरक्षण सामग्री, शस्त्र, क्षेपणास्त्रांची निर्मिती करणारा देश म्हणून जागतिक पटलावर आपली स्वतंत्र नवी ओळख निर्माण केली आहे. लखनौ इथल्या सेंटरमधून आता 80 ते 100 क्षेपणास्त्रांची निर्मिती करता येणार आहे. त्यामुळे आपली गरज पूर्ण होऊन अन्य देशांनाही ही क्षेपणास्त्र विक्री करणं शक्य होणार आहे. फिलिपाईन्ससह इतर 10 ते 12 देश भारताकडून क्षेपणास्त्र तसंच इतर संरक्षण सामग्री खरेदी करण्यासाठी पुढे आले आहेत. संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भर होत असलेला देश म्हणून भारताची नवी ओळख निर्माण झाल्यानं भारताची संरक्षण सिद्धता तर वाढली आहेच, शिवाय संरक्षण साहित्याची निर्मिती आणि निर्यातीमुळे परकीय चलनाचा ओघ वाढेल आणि भारतीय अर्थव्यवस्था अधिक बळकट व्हायला मदत मिळेल. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या संगीता गोडबोले, प्रसारण सहाय्य सुनीता नागपुरे पांडा, लेखन आणि समन्वय रवींद्र लोखंडे आणि निवेदन सोनाली काकडे.